स्वागत आहे आपल्या सर्वांचे Moral Stories in Marathi for Kids पॉडकास्टच्या दुनियेमध्ये. आज मी सोनम तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक मजेदार गोष्ट. चला तर ऐकूया. या स्टोरीचं नाव आहे धनाचा विनियोग. एकदा एक कोल्हा जमिनीत बीळ खणत असताना खूप खोल खणत गेला. खूप खोल गेल्यावर त्याला तिथे एक धनाचा हंडा दिसला. त्यावर एक वृद्ध नाग त्या धनाचे रक्षण करत होता. कोल्ह्याने नागाला विचारले, हे नागदेवता, तुम्ही इथे काय करता आहात? नाग म्हणाला, माझ्या पूर्वजांनी पुरून ठेवलेल्या धनाचे मी रक्षण करत आहे. तेव्हा कोल्हा पुन्हा म्हणाला, पण इथे इतके मोठे धन असताना उपभोग सोडा, थोडंफार धन दानापोटी तरी खर्च केला आहे का? नाग म्हणाला, कसं शक्य आहे? हे धन कमी होऊ नये म्हणून मी स्वतः या धनाचे दिवस रात्र डोळ्यात तेल घालून रक्षण करत आहे. त्याचा उपभोग घेणे किंवा दुसऱ्याला दान देणे यापेक्षा धनाचे रक्षण करण्यात मला जास्त आनंद आहे. हे ऐकून कोल्हा नागाला म्हणाला, मग नागदेवा, तुमच्या असल्या श्रीमंतीपेक्षा मी गरीब आहे तोच बरा. ज्या धनाचा उपभोग घेतला जात नाही, ज्याच्यातून दान केले जात नाही, अशा धनाचा काय उपयोग? तात्पर्य, ज्या धनाचा योग्य विनियोग न होता केवळ संचय केला जातो त्या धनाचा मनुष्य मात्राला काहीच फायदा होत नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? माझ्या आवाजात म्हणजे सोनमच्या आवाजात. आणि जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर या पॉडकास्ट चॅनलला फॉलो करून रेट करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन गोष्टीमध्ये. धन्यवाद.